अकोल्यात धम्म मेळाव्याचा महासागर, लाखोंचा जनसमुदाय, आंबेडकर घराण्यावरील प्रेम आणि धम्माची ताकद. धम्मचक्र प्रवर्तन दिनानंतर अकोला पुन्हा एकदा विराट जनसागराचा साक्षीदार ठरला आहे. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या भव्य धम्म मेळाव्याला लाखोच्या संख्येने बौद्ध अनुयायांनी गर्दी केली. ही केवळ गर्दी नव्हती, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावरील आणि आंबेडकर घराण्यावरील अलोट प्रेम सिद्ध करणार तुफान लाट होती. या मेळाव्याचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे येथे जमलेल्या जमलेल्या प्रत्येक अनुयायी हा स्वतःच्या श्रद्धेपोटी आणि धम्माच्या निस्सीम ताकदीमुळे उपस्थित होता. ही गर्दी कोणत्याही पैशाच्या मोबदल्यात जमवलेली नव्हती. मेळाव्यात सहभागी झालेले लोक भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना समर्पित आहेत, हे या लाखोच्या जनसमुदायाने सिद्ध केले. ही गर्दी म्हणजे भारतीय बौद्ध महासभेची खरी ताकद आहे, जी वैचारिक अधिष्ठानावर उभी आहे, असे मत अनेकांनी व्यक्त केले. दरवर्षीप्रमाणे आयोजित होणाऱ्या या मेळाव्यात अनेक महत्त्वाचे राजकीय आणि सामाजिक विषयांवर चर्चा झाली. उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून धम्माचे महत्त्व, सद्यस्थितीत आव्हाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा वारसा पुढे नेण्याची गरज यावर मार्गदर्शन केले. बुद्धांचा धम्म हा केवळ एक धर्म नसून माणुसकी, समता आणि प्रगतीची जीवनशैली आहे, हा संदेश या मेळाव्यातून प्रभावीपणे देण्यात आला. Twenty four into seven news रिपोर्टसाठी उमेश मोरे.